नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आत्ताच्या महत्त्वाच्या बातम्या. चला तर मग सुरुवात करूयात आत्ताच्या मुख्य बातम्यांपासून. Nashik मध्ये दोन हजार सत्तावीसच्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी तपोवन परिसरात अकराशे पन्नास एकरांवर साधुग्राम उभारण्यासाठी अठराशे झाडांची कत्तल होणार असल्याने नागरिक, पर्यावरण प्रेमी आणि सेलिब्रिटी यांनी तीव्र आंदोलन सुरू केलंय. उद्धव ठाकरे यांनी वृक्षतोडीला कडाडून विरोध केल्यानंतर आता Raj Thackeray ही मैदानात उतरलेत. Raj Thackeray यांनी साधूंच्या नावाखाली जमीन उद्योगपतींना देण्याचा सरकारचा डाव असल्याचा आरोप करत राज्य सरकारवर जोरदार टीका केली आहे. दोन कुटुंबातील हाणामारीनंतर विरोधी गटातील महिलांकडून होत असणाऱ्या त्रासाला कंटाळून रमेश अनुगुडे यांनी आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. सांगलीच्या पलूसमधील अनगुडेवाडी मध्ये हा प्रकार घडलाय. अनगुडेवाडी मध्ये वास्तव्यास असणाऱ्या दोन कुटुंबांमध्ये गेल्या आठवड्याभरात जोरदार वादावादीचा प्रकार घडला होता. यावेळी लोखंडी रॉड, काठ्या, तलवार आणि खुरपे यासारख्या हत्यारांनी झालेल्या मारामारीत नऊ जण गंभीर जखमी झाले होते. नांदेडमध्ये प्रेमसंबंधाला विरोध झाल्याने मुलीच्या वडील आणि भावाने मिळून एका तरुणाची निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. सक्षम ताटे या तरुणाची हत्या आणि प्रियसी आंचल मामिडवारच्या वडील आणि भाऊ यांनी गुरुवारी सायंकाळी केली. सक्षमवर शुक्रवारी अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यापूर्वी आंचलने धाडसी निर्णय घेत आपल्या प्रियकराच्या मृतदेहासोबतच विवाह केलाय. नागपुरात ऑपरेशन थंडर अंतर्गत एमडी ड्रग्ज रॅकेटवर कपिल नगर पोलिसांनी छापा टाकत तीन आरोपींना अटक केली आहे, तर एका आरोपीचा शोध सुरू आहे. नागपुरातील कामगार नगरात मध्यरात्री छापा टाकत अवघ्या तीन तासात ड्रग्ज पुरवठा करणारी टोळी पकडली. नागपुरातील कपिल नगर पोलीस स्टेशनच्या पथकाने पहाटेच्या दरम्यान कामगार नगर गौसिया मस्जिद जवळ ही कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत एकूण बारा पॉईंट एकाहत्तर लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला होता. एखाद्या पक्षाचा कार्यकर्ता निवडणुकीच्या उमेदवारीसाठी पक्षाच्या वरिष्ठांकडे उंबरठे झिजवतो, मात्र वेळेवर उमेदवारी कापून दुसऱ्यालाच उमेदवारी मिळाल्यानं सर्वच पक्षांना बंडखोरीचा सामना करावा लागतोय. अशात भंडाऱ्यात अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं पती पत्नीला एकाच प्रभागात उमेदवारी दिल्यानं सर्वत्र चर्चा रंगली आहे. अलीकडील कामगार कायद्यांमुळे कंत्राटी, कॅज्युअल आणि फिक्स टर्म कामगारांना न्यूज वेतन, रजा न देणं आणि नियमित सेवेत समावेश न होणं यासारख्या त्रासांचा सामना करावा लागतोय. त्यामुळे अरविंद सावंत यांनी कामगारांचे हक्क, न्यायव्यवस्था आणि संविधानाचे उल्लंघन यावर विरोध व्यक्त करत भारतीय कामगार सेनाद्वारे पुढाकार घेण्याचा आणि आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. Nashik च्या मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील चिमुरडीवर झालेल्या अत्याचाराच्या विरोधात आज लासलगावमध्ये शालेय विद्यार्थिनी, नागरिक यांनी निषेध मोर्चा काढलाय. मोठ्या संख्येने निघालेल्या मोर्चातील विद्यार्थिनी आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी केली आहे. Nashik शहरातील आडगाव पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने मोठी कामगिरी करत एका साखरपुड्याच्या कार्यक्रमातून चोरीस गेलेले तब्बल एकशे पंचवीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने मध्य प्रदेश येथून हस्तगत केलेत. या जप्त केलेल्या सोन्याच्या दागिन्यांची सध्याची किंमत सुमारे बारा लाख पन्नास हजार रुपये इतकी आहे. अमरावतीच्या दर्यापूरचे आमदार गजानन लवटे यांच्यावर राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी टीका केली आहे. आमदारकी ही माझ्या घरात, अंजनगाव सुर्जी नगराध्यक्षपद ही माझ्या घरात, नातू असता तर त्यालाही नगरसेवकांसाठी उभं केलं असतं असं म्हणत ठाकरे गटातील घराणेशाहीवरून अनिल बोंडे यांनी आमदार गजानन लवटे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय.
सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाला आज एक वर्ष पूर्ण झालंय. संतोष देशमुखांच्या आठवणीने देशमुख कुटुंबियांच्या डोळ्यातील आज हे अश्रू थांबत नाहीयेत. संतोष देशमुखांची आठवण आम्हाला पावले पावले येते, कुठल्या आठवणी सांगायच्या असं म्हणत वैभवीला अश्रू अनावर झालेत. एका वर्षात न्याय मिळाला नाही याची खंत देखील वैभवीने बोलून दाखवली आहे. या होत्या काही महत्त्वाच्या बातम्या. पाहत रहा L S Marathi.